धुंडीराज टेंबे गणेश मंडळाच्या विश्वस्तपदी आपल्याला विधी सल्लागार म्हणून नियुक्ती झाली, तर आपण या विश्वस्ताच्या बाबतीत काय भूमिका सांगू शकता?
प्रथमतः धुंडीराज गणेश मंडळाच्या एकशे चोवीसावा हा उत्सव आहे. एकोणीसशे एकला पहिल्यांदा इथं माजलगावातले जोशी गल्लीतील मंडळीनं, तत्कालीन मंडळीनं त्यावेळेस इथं टिळकांच्या नेतृत्वाखाली इथं गणपती स्थापना करण्याची त्यांनी ते चंग बांधला होता. त्यानंतर चार पाच दिवस मिरवणूक निघाली, परंतु काही समाजकंटकांनी त्या मिरवणुकीवर दगडफेक केला. परवानगी नव्हती म्हणून ती मिरवणूक तिथंच थांबली. पाच दिवस ते लोक तिथंच बसले. हैदराबादला गेले. हैदराबाद संस्थानातून त्यावेळेस ताम्रपत्रावर परवानगी घेतली आणि परवानगी घेतल्यानंतर मग नंतर पुन्हा ती मिरवणूक पुढे गेली. आणि त्याच्यामुळंच एरवी ज्या वेळेला गणपती आपण बसवतो त्याच्यापेक्षा पाच दिवस उशिरा बसतो आणि नंतर आता त्याच्यानंतर एरवीच्या विसर्जनाच्या दोन दिवसानंतर तो विसर्जित होतो. असं ह्या धुंडीराजाचं वैशिष्ट्य आहे. एकोणीसशे एकला पहिलं झालं, आज दोन हजार चोवीस आहे, आज एकशे चोवीस वर्ष झाले. आता उद्यापासून आम्ही एकशे पंचवीसाव्या ह्याच्यात जात आहोत, परंतु अद्यापपर्यंत त्याचं कायदेशीर नोंदणी नव्हती, म्हणून आम्ही सर्वांनी मिळून त्याचं ट्रस्ट फॉर्म केलं आणि एकवीस ट्रस्टी आहेत या मंडळामध्ये. ते एकवीस ट्रस्टींचं आमचं मंडळ स्थापन झालेलं आहे. एक कायदेशीर स्वरूप त्याला प्राप्त झालेलं आहे. म्हणून आता आम्ही ह्यावर्षी एकशे चोवीसावा उत्सव साजरा करीत आहोत. आता पुढच्या वर्षी एकशे पंचवीसावा म्हणजे शतकोपर रौप्य महोत्सव आपण साजरा करणार आहोत. पुढच्या वर्षीचा उत्सव खूप चांगला राहणार आहे, वर्षभर कार्यक्रम राहणार आहेत आणि पुढच्या वर्षीची मिरवणूक अतिशय अतिशय देखणी मिरवणूक होणार आहे.
धुंडीराज टेंबे गणेश मंडळाच्या भाविकांना आपण काय आवाहन करणार आहे?
धुंडी राजाचं महात्म्य, धुंडी राजाचे चमत्कार, धुंडी राजाचे साक्षात्कार हे माजलगाव आणि बहुतेक जवळपासच्या सर्व परिसराला माहीत आहे. त्याच्यामुळं धुंडी राजाचं ज्यावेळेस आगमन होतं आणि ज्यावेळेस विसर्जन होतं त्यावेळेस प्रचंड प्रमाणात गर्दी होते. आणि माझी अशी आव्हान आहे की एकशे पंचवीसावा आता आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे. माजलगावातल्या लहान सहान थोर मोठ्या सर्वांनी या उत्सवाचा आनंद घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्याला ह्या उत्सवासाठी, वर्षभराच्या उत्सवासाठी आपण सर्वांनी मिळून सहकार्य करावे एवढंच आवाहन करतो.